ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या चार दिवसापासून कर्मचाऱ्यांचा बेमुदत आंदोलन सुरू आहे, काम बंद आंदोलन सुरू आहे. मात्र शासन, प्रशासन आणि जिल्हा रुग्णालय प्रशासन याकडे गांभीर्यानं बघत नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये हेच कर्मचारी रात्रंदिवस काम करताना पाहायला मिळतात, मात्र यांच्या जागेवर सध्या इतरत्र सेवा ठप्प आहे. खरं पाहिलं गेलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये हे रात्रंदिवस काम करणारे कर्मचारी आहेत. काय अडचणी आहेत? चौथा दिवस आहे, शासन दखल घेत नाही. काय आंदोलनाची भूमिका आहे, काय सांगा?
आज आमचा आंदोलनाचा चौथा दिवस असून सुद्धा शासन शासन एवढे निवांतपणे झोपू कसे शकते ह्याचीच आम्हाला खंत वाटते. आज आम्ही आज एवढा शेतकरी शेतकरी बांधवांचा आमचा एवढा बैलपोळ्याचा सण असतानाही आम्ही घरी सण करणं तर ठेवूनच दिलं आहे, तरी आम आमचं आंदोलन आम्ही स्थगित होऊन दिलेलं नाही. तरी शासन असे निवांत झोपू कसे शकते?
नक्कीच पाहिलं गेलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये चार दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत त्यांनी नियोजन केलं होतं, मात्र आता त्यांचं नियोजन पूर्णतः ढासळलंय. येणाऱ्या रुग्णांना रुग्णसेवा मिळावी म्हणून कुठलीच भूमिका उद्या होणाऱ्या का याच्यामध्ये दिसणार नाही. एखादी विपरीत विपरीत घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे?
या ठिकाणी आज आंदोलनाचा आमचा चौथा दिवस आहे. एकोणीस तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे, परंतु शासनाने आणि जिल्हा स्तरावर देखील आमची कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली गेलेली नाहीये. तरी पण नेमकं आणखी शासनाला नेमकं काय अपेक्षित आहे? काल देखील मुंबईमध्ये कळालं की बैठक झाली, परंतु या बैठकीमध्ये देखील कोणत्याही असा ठोस निर्णय कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निघालेला दिसून येत नाहीये. त्यामुळे आम्हाला शासनाला कुठंतरी या ठिकाणी जाग आणण्यासाठी या आंदोलनाला कुठंतरी तीव्र स्वरूप या ठिकाणी द्यावं लागणार आहे, असा या ठिकाणी मी या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी दिवशी या ठिकाणी असा इशारा देतो.
चौथा दिवस आहे, जिल्हा रुग्णालय अनेक विभाग बंद आहेत, अक्षरशः बंद आहेत, कारण रुग्ण येत आहेत आणि माघार जात आहेत. जे रुग्ण ऍडमिट आहेत त्यांच्या सुरक्षेची हमी कुणाला देता येत नाही, कारण एक्सपर्ट जे काही लोक आहेत, उदाहरण सांगायचं म्हटलं तर जिल्हा रुग्णालयाच्या एन I C विभागामध्ये जे काही काम करणारे कर्मचारी आहेत ते एक्सपर्ट आहेत. नव म्हणजे जे बालक आहेत नुकतेच जन्मले ते आजारी असतात आणि त्यांची देखरेख करणारे जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचाऱ्यांना एक ट्रेनिंग दिलेली आहे आणि तेच कर्मचारी या ठिकाणी आहेत. मात्र ते कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी असल्यामुळं तिथला विभाग सध्या वाऱ्यावर पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अनेक विभाग आहेत की त्यामध्ये बंद आहेत. उदाहरण सांगायचं म्हटलं तर Beed जिल्ह्यामध्ये जे काय अवयवदान करणारी व्यक्ती आहेत, नेत्रदान करणारे मयत झाल्यानंतर जे नेत्रदान केलं जातं ते सुद्धा विभाग बंद आहे. काय सांगाल पाहायला गेलं तर?
आम्ही नेत्रदान, अवयवदान ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत राहतो आणि करणारच आहोत. पण आम्हाला आमच्या हक्काच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही कसे करणार? आम्ही आज चार दिवस, पाच दिवस, पाच चौथा दिवस आहे आम्हाला इथं, तरी सुद्धा कुठलीच दखल घेतली जात नाही. सरकारला आमचं काहीच गांभीर्य राहिलेलं नाही. का आणि कशासाठी? आम्हाला पण वाटतं ना आम्ही परमनंट व्हावा म्हणून. आम्ही काय गुन्हा केलाय का? आम्हाला नको का? आज चौदा चौदा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष होत आलं नोकऱ्या करून, मग आम्ही पण आमच्या लेकरांना गरीबच ठेवायचं का? आम्ही गरीब त्या तसंच पुढे पण त्यांना तसंच ठेवायचं का? आमचं दखल घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
किती वर्ष झालं सेवा देत आहे?
आम्ही आज पंधरा वर्ष झालं आम्ही इथे.
नक्कीच पाहायला गेलं तर दहा पंधरा वर्ष ज्या कर्मचाऱ्यांना झाले त्यांना समावेशन करून घेणार आणि त्यांना कायमस्वरूपी या आरोग्य विभागामध्ये नियुक्ती देणार असं म्हटलं गेलं. जी आरही निघाला, मात्र तसं झालं नाही. काय वाटतंय एकंदरीत, तुम्ही किती दिवस झालं या आरोग्य विभागात काम करताय आणि आता खंत काय आहे?
मी मी गेले पंधरा सोळा वर्ष झालं आरोग्य विभागात कार्यरत आहे. माझ्याबरोबर माझ्या बंधू भगिनी पण वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत. पण शासनाला मला कळतच नाही की जाग का येत नाही. आज सोळा महिने उलटून गेले, जी आर निघून दोन कॅन्डिडेटच्या ऑर्डर निघाल्या, बाकींच्या निघाल्या नाहीत. कालच्या मीटिंगमध्ये आमच्या बाजूने पॉझिटिव्ह निर्णय आला नाही. पण आता शासनाला माझी हीच विनंती आहे की आज किंवा उद्या पॉझिटिव्ह निर्णय येणं अपेक्षित आहे. जर नाही आला तर आम्हाला आंदोलन तीव्र करावं लागन नाईलाज असतो. आणि आमच्या जीवाचं किंवा शासनाचं काही नुकसान झालं तर याला सर्वस्वी शासन जिम्मेदार राहील. आमची वारंवार विनंती शासनाला की आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत आम्हाला आमची ऑर्डर किंवा समायोजन हे दोन जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल आम्हाला ठोस पुरावा आणि निर्णय लेखी स्वरूपात द्यावा आणि आमचं आंदोलन लवकरात लवकर संपुष्टात आणावं. जनतेला असं ताटकळत ठेवू नये. अत्यावश्यक सेवा विस्कळीत झालेली आहे. एक माणूस मेला तर तुम्ही शंभर मेले, शंभर मेले तर एक सांगतात. आज शंभर माणसं ताटकळत बसले तर तुम्ही सांगतात आमच्या आरोग्य सेवेवर काहीच परिणाम झाला नाही. हे जनतेला जाऊन तुम्ही मीडियावाले किंवा नेते विचारा. आमच्यापर्यंत चार दिवस उलटून सुद्धा आमचा लोकप्रतिनिधी नाही. आणि आमच्या जिल्ह्याची खंत ही आहे की आमचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार असताना त्यांच्या कशा ही गोष्ट लक्षात येत नाही की आपल्या जिल्ह्यात काय चालायले. आज हेच आंदोलन त्यांच्या बारामतीत चालत असलं तर मीडिया समोर आलं असतं आणि लवकर ऍक्शन घेतली असती. माझी पालकमंत्र्यांना हीच विनंती की त्यांनी लक्ष द्यावं आणि आमचा ऊसतोडी कामगार जिल्हा आहे आणि आधीच इथं हिंसक प्रवृत्तीचे लोक आहेत आणि जर आम्ही तसे हिंसक बनलोत आणि बनायला तुम्हीच भाग पाडायलात तर याला जिम्मेदार सर्वस्व शासन राहणार.
नक्कीच पाहायला गेलं तर बीड जिल्हा हा अतिसंवेदनशील तर आहेच, मात्र आता या अनुषंगानं बीड जिल्हा रुग्णालयातली सर्व आरोग्य यंत्रणा ठप्प झालेली आहे पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सरकार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जबाबदार असतील असं या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या वतीने सांगण्यात येत आहे. येणाऱ्या काळात यांना न्याय मिळण्याची अपेक्षा सर्वांचीच आहे.
एनएचएम एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समिती शासको, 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 होश में.
आके बात करो, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी. ए शासको, होश में आओ, ए शासको.